पार्थ पवारांचा पाय आणखीन खोलात, जमीन घोटाळ्याबाबत CM फडणवीसांचा सर्वात मोठा निर्णय. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष ajitpawar यांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्यावर जमीन घोटाळ्याचे आरोप करण्यात आलेले आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी पुण्यात हा घोटाळा केला असल्याचं म्हटलेलं आहे. दानवे यांनी 1800 कोटींची जमीन पार्थ पवार यांच्या कंपनीने अवघ्या 300 कोटींमध्ये खरेदी केल्याचा आरोप केलेला आहे. यासाठी मुद्रांक शुल्क म्हणून केवळ 500 रुपये भरल्याचा दावा दानवेंनी केलेला आहे. आता या प्रकरणी मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. अंबादास दानवे यांनी पार्थ पवार यांनी मूळ मालकांना विश्वासात न घेता सातबारा क्लिअर नसताना हा सर्व व्यवहार केला असल्याचे आरोप केलेला आहे. पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीला 1800 कोटी रुपयांची जमीन अवघ्या 300 कोटींना देण्यात आलेली आहे. या प्रकरणाची दखल आता मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी घेतलेली आहे. आता या संपूर्ण प्रकरणाची तपासणी करण्यासाठी चौकशीचे आदेश दिलेले असून राज्याचे अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती स्थापन करण्यात आलेली आहे.
असं आहे की या प्रकरणाच्या संदर्भात सगळी माहिती मी मागवलेली आहे. महसूल विभाग असेल, IGR असेल, लँड रेकॉर्ड्स असतील, या संदर्भातली सगळी माहिती मी मागवलेली आहे. या संदर्भातले योग्य ते चौकशीचे आदेश देखील मी दिलेले आहेत आणि ही सगळी माहिती आणि जी काही प्राथमिक चौकशी आहे त्याच्या आधारावर या संदर्भात जे काही तुम्हाला सांगायचं आहे ते मी सांगणार आहे. त्यामुळे अद्याप माझ्याकडे पूर्ण माहिती आलेली नाही. प्रायमा फेसी जे मुद्दे समोर येत आहेत ते मुद्दे गंभीर आहेत, त्याच्यामुळे त्याची योग्य प्रकारची माहिती घेऊनच बोललं पाहिजे. त्या दृष्टीनं मी ही माहिती आज सगळी माझ्याकडे येणार आहे. ती माहिती आल्यानंतर तुम्हाला या संदर्भात शासनाची पुढची दिशा काय आहे, याच्यात कारवाई काय आहे, या सगळ्या गोष्टी सांगण्यात येतील.
हायड्रोजन बॉम्ब संदर्भामध्ये प्रतिक्रिया तुमची पाहिजे.
असं आहे, पहिली गोष्ट अशी आहे की या संदर्भात उपमुख्यमंत्री ही अशा कुठल्या प्रकाराला पाठीशी घालतील असं माझं मत नाही, कारण या संदर्भात आमच्या सरकारचं एकमत आहे. कुठेही अनियमितता झाली असेल तर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे या मताचे आम्ही आहोत. त्यामुळे निश्चितपणे ही अनियमितता आहे की नाही हे पडताळून पाहिलं जाईल. अनियमितता असेल तर त्याच्यावर अतिशय कडक कारवाई ही केलीच जाईल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.